अहमदपूर तालुक्यातील चिखली गावचे रहिवासी फुलचंद तांदळे यांच्या शेतातील चार एकर जमिनीवर पेरलेल्या सोयाबीनवर ट्रॅक्टरने रोटर फिरवून पिकाची नासधूस केल्याची तक्रार फुलचंद तांदळे यांनी किनगाव पोलिसात दिली आहे. तक्रारीमध्ये चार लोकांची नावे नमूद करण्यात आली असून एकशे अकरा गट नंबर किनगाव येथील शेतीमध्ये हा प्रकार घडल्याचा तक्रारीमध्ये नमूद करण्यात आलेला आहे.
मी फुलचंद रामकिशन तांदळे, राहणार चिखली, तालुका अहमदपूर येथील रहिवासी असून माझी जमीन किनगाव शिवारात असून सर्वे नंबर एकशे अकरा, गट नंबर एक ते पाच, एकूण जमीन पंधरा एकर सात गुंठे, यापैकी चार एकर जमिनीवर अ, चार एकर जमिनीवर अ, पाळी घालून पिकाचं नुकसान झालेलं आहे नुकसान झालेलं आहे. सदर अ, नुकसान हे ल एक लाख पंचवीस हजार रुपयाचं झालं असून गावातील अ, माझ्या जवळच्या माणसाने हे नुकसान केलेलं आहे.